नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे एका भन्नाट ठिकाणी. गेस करा बरं कुठं? आठवडा बाजार.
हॅलो गाईज, मी आज जात आहे आठवड्याचा बाजार आणायला.
ढँटडान. बाजारात पाऊल टाकतात सगळीकडे गडबड गडबड, गोंधळ गोंधळ, गडबड गोंधळ, गजबजाट आणि विक्रेत्यांच्या हाका कानावर.
असा मस्त बाजार भरलाय.
या स्वस्तात घ्या, ताजं घ्या, ताजं घ्या, असं सगळं काही चाललं होतं.
आडस बाजार तुम्ही बघू शकता, इथला बाजार आमचा.
कुठं रंगीबेरंगी फळभाज्या रचलेल्या दिसतात तर कुठं कपड्यांचे ढीग लावलेले दिसतात. हे सगळं पाहून मला माझ्या लहानपणाची आठवण झाली. इथं मी दर शनिवारी आठवड्या बाजाराला यायचे. वा वा वा. सर्व लोकांनी त्यांचं सामान किती छान पद्धतीने मांडले तुम्ही बघू शकता. हे मला गाईड करतायत असा व्हिडिओ घे म्हणून. <laughs> आणि इथल्या स्वच्छतेला काही तोडच नाही. सगळं किती क्लीन आहे, स्वच्छ आहे, काहीच इथे कचरा वगैरे काहीच नाही आहे. वा वा. पालेभाज्या, फळभाज्या एवढंच नाही तर शेतातली जी काही अवजारं असतात ती सगळी आठवड्या बाजारात मिळतात तुम्हाला. तसेच गाई बैलांना सजवण्यासाठी जे पण काही गळ्यात घालतात किंवा बांधताना जे काही लागतात त्या गोष्टींची नावं मला माहीत नाही, ते सगळं इथं अवेलेबल आहे.
काय ग?
बघा, इथं बैलांचा साज मिळतोय, त्यांना सजवण्यासाठीचं सगळं सामान.
काय आहे हे?
बैलाला असते, पोळ्याला साज असते हे.
अच्छा, आणि हे खालचं काय आहे?
ते बैलाच असते.
हा, अच्छा.
बैलाच्या गळ्यात.
हा हा.
इथून अण्णांसाठी गंजी घेतली आहे. गंजीच म्हणतात वाटतं की बनियान, मला माहीत नाही.
मी नाही कधी घेत, गड्या माणसालाच माहिती असतं बन्याचं.
10ची अर्धा किलो 5.
इथे सगळ्याच लोकांची शेती असते, सगळे लोक शेती करतात आणि त्यांच्या शेतामध्ये जे काही पिकले ते शेतातला हा ताजा ताजा माल घेऊन येतात इथे आणि विकतात. किती ताजा माल आहे तुम्ही बघताय.
बघताय तुम्ही आठवडे बाजार आमचा शनिवारी आडस या ठिकाणी, मुक्काम पोस्ट आडस या ठिकाणी हा बाजार भरतो. आणि इथं सगळं सगळं तुम्हाला जे पण काही हवं आहे ते सगळं मिळू शकतं. सध्या आम्ही भाजीपाला घेतोय फक्त. भाजीपाला घेऊन झालेला आहे, आता खायला थोडंसं काहीतरी आम्ही बघू. जिलबी 30 रुपये कशी किलो की पावशेर?
जिलेबी 30 रुपये, भाजी चिवडा करा.
जिलबी द्या ना.
काय काय देऊ?
जिलबी.
किती जिलेबी? पाव किलो. अजून भजे चिवडा 40.
हे चिवडा बनवत आहेत मस्तपैकी. इथे असा चिवडा मिळतो. आणि
गरम गरम जिलेबी, भजे आणि चिवडा घेतलेला आहे आम्ही आणि मस्त आता जाऊन खाणार.
भजे पाव किलो. व्हिडिओ काढते.
बाजारात फक्त खरेदी होत नाही तर इथं खूप सारे लोकांना भेटलं जातं आणि ते आपल्याला खूप प्रेमाने बोलतात, जसं की आजी मला बोलतायत.
तोपर्यंत आजीने माझ्या कांदे घेतलेले आहेत.
हा.
जिरे, मोहरी, इलायची, तेजपत्ता, खोबरं हे सगळे मसाले आम्ही इथून घेतले.
20ला पावशेर, पावशेर.
गावाकडचा रुबाब, वा वा.
पाहिजे का बेगर बोडाची पाहिजे?
कितीला आहे?
ही 70 रुपयाला, ही 60 रुपयाला, ही 50 रुपयाला.
अच्छा, आणि हे?
ही 50 रुपये, हे 60 रुपये, हे 50 रुपये.
यांचे विकण्याचे स्किल्स बघा तुम्ही आता.
60 रुपये. तीन बांधणी झाडे फिट, ही उपसत नाही, काय नाही, काय नाही. हे नाही तू हे आज माल आणलाय कोण? आज ह्या बाजारी माल आणलाय त्या औरंगाबादून. हा, द्या काढा पैसे.
गावाकडचे लोक एवढे संस्कृती जपतात. सगळ्यांनी नऊवाऱ्या साड्या नेसलेल्या आहेत, डोक्याला कुंकू लावले, नाकात मोठमोठ्या नथा घातलेल्या आहेत, तुम्ही बघताय.
दुकान ह्याला दवाखान्यात सकाळीच आलते ग माये. बर, चांगलं केलंस म्हणलं बाय नादर तो अगे आम्ही नटनट बेजार आहेत बघ तुला.
व्हिडिओ बघतात ह्या माझे आणि त्यांना खूप आवडतात.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
छान छान.
तर तुला माहिती का, भाजीच खात नाही आम्ही. एवढं महाग भेटतं, आम्ही खातच नाही मुंबईत बिलकुल.
आजीला मुंबईचा स्ट्रगल सांगतेय मी.
मग काय, नुसतं बटाटा डाळी खायच्या, डाळी बटाटा डाळी, एखाद्या वेळेस वांगं खायचं.
तर हा होता आपला आठवडा बाजाराचा छोटासा फेरफटका.
भाज्या खातच नाही, मेथी हे पालक नाही, पात नाही.
मला आशा आहे की तुम्हालाही माझ्याबरोबर आमच्या बाजारात फिरायला आवडलं असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. Thank you.